आपलं घर आणि सभोवतालच्या सगळ्या झोपड्या बुलडोझरने जमीनदोस्त केल्या जात आहेत. एका झोपडीच्या छताला आग लागली आहे. अशात तिला काहीतरी आठवतं म्हणून पाडल्या जाणाऱ्या तिच्या झोपडीकडे ती धाव घेते. पोलिसही तिच्या मागे पळत जातात. ती झोपडीतून बाहेर येते तेव्हा तिच्या 8 वर्षांच्या अनन्याच्या हातात पुस्तकं असतात. आजूबाजूला सगळं उद्ध्वस्त होत असताना झोपडीच्या दिशेने नाही तर स्वप्नांच्या दिशेने पुस्तकांसाठी धावणारी उत्तर प्रदेशची 8 वर्षांची चिमुरडी सध्या चर्चेत आहे. जेव्हा अनन्याला मीडियाने विचारलं की सगळं उद्ध्वस्त होत असताना त्या दिशेने धाव घ्यायला तुला भीती नाही का वाटली, तेव्हा ती म्हणाली, घरात माझी पुस्तकं होती. ही पुस्तकं वाचून मी एक दिवस अधिकारी बनेल आणि देशाला वाचवेल. पुस्तकं नसल्यामुळे मला शाळा सोडावी लागणार नाही. पण नेमकी कोण आहे ही चिमुरडी आणि झोपडपट्टीतली ती घरं नेमकी का पाडली जात होती, जाणून घेऊयात आजच्या देश विदेशच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. त्या सकाळी अनन्या शाळेतून परतली. तिने शाळेची बॅग घरात ठेवली. तेवढ्यात कोणाचा तरी आरडाओरडा तिच्या कानी पडला. ती घरातून बाहेर पडली तेव्हा उत्तर प्रदेशच्या अजयपूर गावातल्या आंबेडकर नगरमधल्या झोपडपट्टीतली तिच्या घराच्या आजूबाजूची घरं पाडली जात होती. अनेक वर्षांपासून तिचे कुटुंबीय तिथे राहत होते. काय चाललंय कोणालाच कळत नव्हतं. कायदेशीर लढाईची तयारी होती, पण बुलडोझर न्यायालयाच्या निकालाची वाट पाहत नव्हतं. काही क्षणातच वस्ती उद्ध्वस्त झाली. तिथले लोक घरातलं शक्य ते सर्व वाचवण्यासाठी धावपळ करत होते. लहान लेकरं त्यांची घरं धूळ आणि ढिगाऱ्याच्या ढगात कोसळताना पाहत रडत होती. अशात अनन्याने तिच्या स्वप्नांसाठी घराकडे धाव घेतली होती. अनन्या सांगते, मला भीती वाटत होती की माझी पुस्तकं आणि बॅग जळून जाईल. विचार न करता अनन्या तिच्या आईच्या तावडीतून सुटली होती आणि घराकडे तिने धाव घेतली होती. तिच्या डोळ्यांसमोर धूर येत होता, पडत्या घरांचाच नाही, सडक्या मानसिकतेचाही. पण तरी वेगाने ती घरात शिरली. तिने तिची बॅग उचलली आणि तिच्या पुस्तकांना कवटाळून ती बाहेर आली. ही पुस्तकं अनन्यासाठी खजिना आहेत. ती जेव्हा धावली तेव्हा तिच्या भोवती लाचारीचीही धूळ पसरलेली होती. कुटुंबियांचं रडणं तिच्या कानांवर पडत होतं. त्या क्षणी ती फक्त एक चिमुरडी नव्हती, ती अनिश्चिततेच्या विरुद्ध भविष्यासाठी लढणाऱ्या पिढीचं प्रतीक होती. अनन्याचे वडील अभिषेक यादव सांगतात, मी मजुरी करतो. त्या दिवशी मी अधिकाऱ्यांकडे विनवणी केली की आमची घरं पाडू नका, पण त्यांनी माझं ऐकलं नाही. माझ्या आजोबांपासून आम्ही याच जागेवर राहत होतो. Uttar Pradesh काँग्रेसनेही एक्सवर अनन्याचा हा व्हिडिओ शेअर केलाय. त्यांनी लिहिलंय की बुलडोझरने पाडलेल्या झोपडपट्टीतून एका लहान मुलीने तिची सर्वात मौल्यवान संपत्ती पुस्तकं वाचवली. हा व्हिडिओ सत्तेत असलेल्यांसाठी अपमानकारक आहे, जे मुलांच्या हातातून पुस्तकं आणि त्यांच्या डोक्यावरचं छप्पर हिसकावून घेतात. 2021मध्ये करण्यात आलेल्या या झोपडपट्ट्या पाडण्याच्या मोहिमेला अमानवी आणि बेकायदेशीर ठरवत सर्वोच्च न्यायालयाने Uttar Pradesh सरकारवर जोरदार टीका केली आहे. आंबेडकर नगरमधल्या अनन्याच्या व्हायरल व्हिडिओची न्यायालयाने सुनावणी दरम्यान दखल घेतली. दिवंगत गुंड आणि राजकारणी अतिक अहमद यांची ती जमीन असल्याचा खोटा आधार देऊन उत्तर प्रदेशच्या आंबेडकर नगरमधली ती घरं पाडण्यात आली होती. त्याबद्दल Uttar Pradesh सरकार आणि प्रयागराज नागरी अधिकाऱ्यांवर टीका करताना न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान म्हणाले, एक व्हिडिओ आहे जिथे बुलडोझरने लहान झोपड्या पाडल्या जात आहेत आणि एक लहान मुलगी तिच्या पुस्तकांसह तिथून पळतीये. त्या परिस्थितीमुळे सर्वांना धक्का बसलाय. न्यायाधीश AS ओका आणि न्यायमूर्ती भयान यांच्या खंडपीठाने उत्तर प्रदेशात ज्या पद्धतीने तोडफोड केली जाते त्याबद्दल तीव्र चिंता व्यक्त केली आहे. या मोहिमेत ज्यांची घरं पाडण्यात आली होती त्या प्रत्येक घर मालकाला 10 लाख रुपये भरपाई देण्याचे आदेश खंडपीठाने नागरी संस्थेला दिलेत. अनन्याचा हा व्हिडिओ अखिलेश यादव यांनीही शेअर केलाय. व्हिडिओ शेअर करत त्यांनी लिहिलंय की यूपीच्या आंबेडकर नगरमध्ये एक प्रशासकीय अधिकारी आपली शक्ती दाखवण्यासाठी लोकांच्या झोपडपट्ट्या पाडत आहे आणि एका मुलीला तिची पुस्तकं वाचवण्यासाठी पळण्यास भाग पाडलं जात आहे. हे तेच भाजपचे लोक आहेत जे म्हणतात बेटी बचाव बेटी पढाव, असंही अखिलेश यादव यांनी एक्सवर व्हिडिओ शेअर करताना पोस्ट केलंय. PTIच्या वृत्तानुसार व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आंबेडकर नगर पोलिसांनी बांधकाम पाडणाऱ्या मोहिमेचं समर्थन केलंय. जलालपूर तहसीलदारांच्या न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर अतिक्रमण हटवण्यासाठी ही कारवाई करण्यात आली. अनिवासी बांधकाम साफ करण्यापूर्वी अनेक नोटिसा बजावण्यात आल्या. सरकारी जमीन परत मिळवण्याच्या महसूल न्यायालयाच्या आदेशाचं पूर्ण पालन करून बांधकाम पाडण्यात आलं असं त्यांनी म्हटलंय. तर सुनावणी दरम्यान न्यायालयाने पाडकामांसाठी राज्य सरकारच्या औचित्याची पडताळणी केली तेव्हा जारी केलेल्या त्या नोटिसा चुकीच्या असल्याचं आढळून आलं. 2021मध्ये नागरी संस्थेने केलेली पाडकाम केवळ बेकायदेशीरच नव्हती तर ती निवारा मिळण्याच्या मूलभूत अधिकारांचंही उल्लंघन करणारी होती. बांधकाम पाडण्यापूर्वी कोणतीही सूचना त्यांना देण्यात आलेली नव्हती. नागरिकांना 24 तासांची नोटीसही देण्यात आलेली नव्हती असं सांगत न्यायालयाने खडसावलंय. ही प्रकरणे आपल्या विवेकाला धक्का देतात. बेकायदेशीर पाडकाम होत असताना आणि प्रभावित व्यक्तींना त्यांची घरे पुनर्बांधणी करण्याची क्षमता नसतानाही निवासी परिसर मोठ्या प्रमाणात पाडण्यात आलाय असंही न्यायालयाने निरीक्षण नोंदवलंय. अपीलकर्त्यांनी न्यायालयाला कळवलंय की त्यांची त्यांच्या घरांची पुनर्बांधणी करण्याची आर्थिक क्षमता नाहीये. त्यावर न्यायालयाने सांगितलंय की केवळ त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे ते त्रास सहन करतायत, हे वाईट आहे. न्यायालयाने याचिकाकर्त्यांना त्यांचे अपील प्रलंबित असताना तात्पुरते निवारा बांधण्याची परवानगी दिली आहे आणि राज्याला त्यांना योग्य भरपाई द्यायला सांगितलंय. तुम्हाला देशातल्या या स्थितीविषयी काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Takla जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.